कातरवेळी वाऱ्याची मंद झुळूक. उंबरठ्यावर बसलेल्या कांताची भट हळुवार उडत होती. सूर्यास्ताला निघालेला अरुण चराचराचा निरोप घेऊन आकाशात लाल झेंडा पसरवून गेला. नयनरम्य देखावा चोहीकडे पसरलेला असताना कांताची नजर मात्र शून्यात हरवलेली होती. कांता, अगं ए कांता. आई हाक मारत होती. पण जणू शब्द हवेत विरून गेले आणि कांताकडून आईला कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. परत आईने हाक मारली, अगं कांता, ये ना पोरी, आता काय करत बसलीस बाहेर, चहा तरी पी ना पोरी. कांता मात्र आपल्याच तंद्रीत होती. काय झालं या पोरीला, नवीन नवरी खूपच गुंग झालेली दिसते जावईबापूंच्या विचारात पुटपुटत चहाचा कप घेऊन आई बाहेर कांताजवळ आली. अगं कांते, किती हाका मारायच्या बाई तुला, कोणत्या विचारात बुडाली बाई? लग्न होऊन एक महिनाही झाला नाही आणि जावईबापूंचा एवढा लळा लागला की काय हा अवतार करून बसलीस बाई? कुठे गेले गं बाई माहेरच्या अंगणातली तुझी खेळणारे बालिश हसू? अगं घे हा चहा, गरमागरम पिऊन टाक. मी आज तुझी आवडती भरली भेंडी बनवते. एवढे बोलून आई स्वयंपाकघराकडे निघून गेली. चहाचा कप गार थंड पडला तरीही कांता स्वतःमध्येच गुंग झालेली होती. एवढ्यात जोराची हाक ऐकू आली. ए कांतुडे, अगं ये कांतुडे, कधी आलीस गं माहेरी? एखादा फोन-बिन तर करून सांगायचंस की नाही? कसं असं गं नवरीबाई, नवं नवं सासर आणि अशी काय रोग झाल्यासारखं गप्प गप्प बसून राहिलीस उंबरठ्यावर? थोडा वेळ या मैत्रिणीला पण देत जा बाई. शुभ्राची आपली सलग टकळी चालूच होती. कांता तरीही गप्पच होती. शुभ्राने तिला गदगदून हसवले तशी कांता भानावर आली. उदास स्वरातच म्हणाली, काही नाही गं शुभ्रा, तब्येत थोडी ठीक नाही. खोडसर शुभ्राचं एवढंच बोलण्याचं निमित्त. ती म्हणाली, भाऊजींनी खूपच प्रेम ओतू घातलेलं दिसतंय, हो ना कांतुडी? तिचे शब्द ऐकताच कांताचे डोळे भरून आले. जिवलग सखीने कांताच्या मनातली चलबिचल ओळखली आणि आपल्या बडबडीला आवर घातला. तितक्यात आईच्या येण्याची चाहूल लागताच कांताने डोळे पुसले. शुभ्रासाठी चहा घेऊन आई बाहेर आली. शुभ्रा, चहा घे पोरी. आणि हे काय गं कांता, चहा थंडगार झाला. तू का गं नाही प्यायलीस? या पोरीचं तर काय कळतच नाही. बडबड करत चहाचा कप घेऊन आई घरात गेली. शुभ्राने कांताचा हात हातात घेतला. तिला हलक्या आवाजात विचारलं, काय झालं कांतुडी? नवरा काही त्रास देतो काय? काय झालं? डोळ्यातलं टपकन पाणी भरायला कांता म्हणाली, काही नाही गं कांतुडे, तुला आपल्या मैत्रीची शपथ आहे. बघ काय झालंय, अगदी खरोखर सांग मला. आपल्या दोघींमध्ये तिळाएवढीही गोष्ट ही लपवून ठेवलेली नाही हे तुला चांगलंच माहीत आहे. कांताने शुभ्राला मिठी मारली आणि हसून रडू लागली. डोळे पुसत शुभ्राने तिला शांत केले आणि कांताला म्हणाली, हे बघ कांतुडे, तू उद्या माझ्या घरी जेवायला ये. आपण सविस्तर बोलू. आता मात्र शांत राहा. काहीही अडचण असू दे, मी तुझ्यासोबत आहे हे कधी विसरू नकोस. इतक्यात आईचा फोन येताच कांताचा निरोप घेऊन शुभ्रा घरी परतली. आईने बनवलेली खमंग भेंडीची कांताला आज बेचव लागली. खाण्यावर तिचे लक्ष नाही हे पाहून आई काळजीत पडली. कदाचित तब्येत ठीक नसेल असे समजून आईने कांताला विश्रांती घ्यायला सांगितले. कांता मात्र रात्रभर कूस बदलत सकाळ होण्याची वाट पाहत राहिली. सकाळी तिने आईला शुभ्राकडे आपण जेवायला जात असल्याचे सांगितले. आईनेही होकार दिला. शुभ्राचा फोन येताच गडबडीने आवरून कांता शुभ्राच्या घरी पोहोचली. शुभ्राचे आई-बाबा मामाकडे गेले असल्यामुळे दोघींना आज एकांत मिळाला. शुभ्राच्या घरी पोहोचताच कांताने पुन्हा शुभ्राला घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात हुमसून हुमसून रडू लागली. शुभ्रानेही तिच्या अश्रूंना ओघळू दिलं. तिचं मन हलकं होईपर्यंत ती रडत राहिली. शुभ्राने तिला आता रोखलं. ती म्हणाली, अगं बास कर रडणे. सांग पाहू तुला काय झालं ते. आधी माझा जीव अर्धा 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 होत आहे. माझी रणरागिणी अशी कशी रडूबाई झाली? शुभ्रा रागाने म्हणाली. अगं त्या सत्याने तुला काही त्रास दिला काय सांग, त्याला एका झटक्यात सुतासारखी सरळ करते बघ. कांता म्हणाली. नाही गं शुभू, तो तर देवमाणूस आहे. फुलाप्रमाणे जपतोय गं मला. मग सासूसासरे काही नाटक करत आहेत का सांग. महिला आयोगाचा इंगा दाखवू त्यांना. रागात शुभ्रा बडबडली. नाही गं नाही. खूप प्रेमळ आहेत सासूसासरे. नाव ठेवायला जागाच नाही. कांताच्या डोळ्यात सासूसासऱ्यांबद्दल कौतुक दिसत होते. मग कोण उरलं गं तुला रडवणारा? बाई तुझं कुटुंब तर इनमिन पाच माणसांचं. शुभ्रा कोड्यात पडली. अगं पाचवा जो नराधम माझा छोटा दीर रमेश आहे ना, तोच माझ्यासाठी कर्दनकाळच ठरला गं बाई. पुन्हा कांता रडू लागली. अगं तो तर बिना लग्नाचा, चेहऱ्यावरची माशीही उठत नाही. त्याने तुला काय गं त्रास दिला? अगं तो खूपच हरामखोर निघाला. एकदा सतीश कामावर गेलेला होता. चुलत सासरे खूप सिरियस असल्याने सासूसासरे बोरगावला गेले होते. रमेशही मित्रांसोबत पार्किंगला जातो म्हणून गेला होता. मी घरी एकटीच होते. शेतात घर आहे. भावकीची काही घरेही दूरवर आहेत. त्यामुळे मला सासूसासऱ्यांनी काळजी घेण्याची सूचना दिली होती. मी घरात एकटीच होते. अचानक दुपारी रमेश घरी आला. नवीन असल्याने मलाही थोडं अवघडल्यासारखे वाटले. मी त्याला जेवण विचारावे म्हणून त्याच्या खोलीत गेले तर अचानक तो दाराकडे धावला व त्याने दार बंद केले. मी घाबरले. त्याने माझे हात पाय घट्ट धरून ठेवले. मी खूप झटापट केली, पण माझी ताकद त्यापुढे निभाव धरू नाही शकली. त्याने टिपऱ्याच्या गाण्याचा आवाज मोठा केला. माझा आवाज बाहेर ऐकू जाऊ नये म्हणून माझे तोंड दाबले. या अनपेक्षित प्रसंगाने मी चक्कर येऊन जागीच पडले. नंतर जेव्हा शुद्ध आली तेव्हा पाहिलं तो माझ्या तोंडावर पाण्याचे हबके मारत होता. मी हडबडून उठून बसले तेव्हा माझ्या लक्षात आले की त्याने बेशुद्ध अवस्थेत माझ्यावर बलात्कार साधून घेतला होता. ही गोष्ट कोणालाही सांगायची नाही म्हणून तो मला धमकावू लागला. तो परत बाहेर निघून गेला. काय करावं हे मला काहीच कळेना. मला माझा नवरा, सासू-सासरे हरवायचे नव्हते. पण मरणापेक्षाही असह्य ही वेदना सहनशक्तीच्या पलीकडे होती. मी स्वतःला कसंबसं सावरलं आणि नवऱ्याची वाट पाहू लागले. नवरा, सासू-सासरे घरी परतले. रमेश मात्र कामाचे निमित्त सांगून घराबाहेर राहिला. मी मात्र चेहऱ्यावरची उदासी लपवू शकले नाही. माझ्या अंगाची मलाच घृणा वाटू लागली. त्यांना वाटले मला बहुतेक ते सर्वजण घरी नसल्याने करमत नसावे. माझी उदासी तशीच राहिली. माहेरची आठवण येत असावी असा विचार करून लवकरचा मुहूर्त काढून त्यांनी मला माहेरी पोहोच केले. त्या घटनेनंतर रमेश जास्तीत जास्त घराबाहेरच राहू लागलाय. तूच सांग शुभे, आई-वडिलांनी परिस्थिती नसताना थाटामाटात लग्न लावून दिलं. नवरा, सासू-सासरे मनाजोगे मिळाले. पण या नराधमाचे कृत्य कळाले की सासर माहेर उद्ध्वस्त होईल. मी काय करू गं? मला तर मरून जावं वाटतंय. कोणाचाच माझा त्रास नको. तूच सांग मी काय करू गं? असं कसं विपरीत घडून माझ्याबरोबरच कांताचे अश्रू थांबण्याचे नावच घेत नव्हते. शुभ्रा म्हणाली, रडू नकोस. यात तुझा काहीच दोष नाही. ही गोष्ट तू कोणालाच सांगू नकोस. आपण कोणालाही न कळू देता त्या नराधमाला धडा शिकवू. तिने सर्व आयडिया कांताला सांगितली. या कामात तिच्या विश्वासू मैत्रिणीची मदत घेण्याचे ठरले. कांताच्या मनाचा भार थोडा हलका झाला. न जेवताही पोट भरल्यासारखे वाटले. बळजबरीने चार घास कांताला खाऊ घालून शुभ्राने तिला घरी सोडले. ठरल्याप्रमाणे रमेश एकटा शेताच्या रस्त्यावर कधी असतो ही माहिती तिथल्या एका मैत्रिणीकडून मिळवली. कराटेपटू मैत्रिणींना घेऊन रमेश ज्यावेळी एकटा रस्त्यावर होता तेव्हा शुभ्रा तिथे पोहोचली. जाड काठ्यांनी अचानक बेसावध रमेशवर मुलींनी हल्ला चढवला व फोटो काढले. तो जखमी झाला. गयावया करू लागला. दूरपर्यंत रस्त्यावर कुणीच नव्हते. लाथांचा मारा करत शुभ्रा म्हणाली, खूप मस्ती आहे ना रे तुझ्यात. तुला वहिनीचं नातंही कळत नाही. थांब तुझा सगळा माज उतरवते. रमेश गयावया करू लागला. मला माफ करा. पुन्हा चुकूनही वहिनीवर वाकडी नजर ठेवणार नाही. खूप मोठी चूक झाली. बहिणीप्रमाणेच मानून वहिनीचा मान राखेन. मी वासनेच्या आहारी जाऊन असे वागलो. नंतर मला माझीच लाज वाटली. मला एक संधी द्या. शुभ्रा म्हणाली, हे बघ गिधाडा, परत असलं काम करशील तर हा व्हिडिओ यूट्यूबवर सोडून तुला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. रमेश शुभ्राचे पाय पकडून गयावया करू लागला. माफी मागू लागला. तिने त्याला खडसावून सांगितले की माफी मागायचीच असेल तर कांताची माग, माझी नको. रमेश खूप खजील झाला. तो तात्काळ कांताच्या घरी पोहोचला. आईने त्याला आदरसत्कार केला. आई जेवण बनवायला आत गेली. कांता बाहेरच्या खोलीत एकटीच होती. रमेशने तिचे पाय पकडून माफी मागितली. पुन्हा असे वागणार नसल्याची ग्वाहीही दिली. जे घडलं ते वाईट स्वप्न होतं असं समजून विसरून जाण्याची विनंती केली. पुन्हा कोणत्याही स्त्रीकडे वाईट नजरेने पाहणार नाही असा शब्द दिला. शुभ्रानेही कांताची समजूत काढली. कांतानेही झालेली गोष्ट विसरण्याचा प्रयत्न करण्याचे ठरविले. तिला देवासमान सासू-सासरे, नवरा गमवायचा नव्हता. आज भलेही एक न पचणारे सत्य लपवून पुन्हा नव्याने संसाराची सुरुवात करणार होती. तिचा खरोखरच काहीच गुन्हा नव्हता आणि अशा अपराधाची शिक्षा सासर माहेरातील लोकांनी सहन करून नाती दुखावण्यापेक्षा परिस्थितीवर मैत्रिणीच्या मदतीने नियंत्रण आणून संसार वाचवणे हे तिला अधिक महत्त्वाचे वाटले. हेही तितकंच खरं होतं की यात फक्त मनाच्या कोपऱ्यात मरेपर्यंत बोचणारं चारित्र्याचं अनपेक्षित बलिदान राहणार होतं. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण वॉच केल्याबद्दल धन्यवाद. नसेल केलं तर पूर्ण स्टोरी पुन्हा ऐका. धन्यवाद.